राहाता बाजार समितीची 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत व सभापती ज्ञानेश्वर गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. यावेळी राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खुल्या कांदा मार्केटचा शुभारंभ व शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवनाचं भूमिपूजन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, राहाता पातळीवरील राहाता बाजार समितीनं 600 कोटी रुपयांची उलाढाल करून राज्यात आदर्श निर्माण केलाय. तसेच बाजार समिती सुरू करतेवेळी जागा होती पण पैसे नव्हते. हर्षवर्धन पाटील पणन मंत्री असताना पणन विभागाकडून 40 लाख रुपये कर्ज काढलं, त्यातून गाळे उभारले. त्यांना नंतर बाजार समितीच्या कामाला सुरुवात झाली. आज या बाजार समितीचा विस्तार झाला. आता एका वर्षात 600 कोटी रुपयांची उलाढाल होते आहे. ही आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट असल्याचं सांगत नामदार विखे पाटील म्हणाले, या बाजार समितीनं राज्यात आदर्श निर्माण केलाय. लूज कांद्याचे मार्केट सुरू झाले, डाळिंबाला चांगले मार्केट आले, भाजीपाला शेतमालाला भाव देण्याची परंपरा आहे. या बाजार समितीत पारदर्शकता आहे, म्हणूनच चांगले काम होत आहे. शेतकऱ्यांच्या कृषीमालास उत्तर भाव देण्याची परंपरा या बाजार समितीनं ठेवली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी कांदा, डाळिंब आणि भाजीपाल्याचे विक्रमी उत्पादन घेणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्ञानदेव चौधरी यांनी बाजार समितीच्या विविध उपक्रमांविषयी माहिती दिली, तर आभार संचालक विजय कातोरे यांनी मानले. याप्रसंगी जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता उत्तमराव निर्मळ, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, सहाय्यक निबंधक NG Thombal, मुख्याधिकारी वैभव लोंढे, गट विकास अधिकारी विवेक गुंड, मुकुंदराव सदाफळ, मोहनराव सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोटे, नंदकिशोर राठी, भगवान डांगे, दिलीप रोहम, राजेंद्र कारले, नानासाहेब बोठे, कैलास कोते, अभय शेळके, कैलास बापू सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, साहेबराव निधाने, राजेंद्र वाबळे, वाल्मिकराव गोरडे, रावसाहेब देशमुख यांच्यासह बाजार समितीचे उपसभापती अण्णासाहेब कडू, सचिव सुभाष मोटे, संचालक बाबासाहेब शिरसाट, दिलीप गाडेकर, राहुल धावणे, शांताराम जपे, राजेंद्र धुमसे, निलेश बावके, विजय कातोरे, दत्तात्रय गोरे, जालिंदर गाढवे, संतोष गोरडे, सुभाष गायकवाड, सचिन कानकाटे, बाबासाहेब कांदळकर, मीनाताई निर्मळ, रंजनाताई लहारे, श्री ढोमे आदी व्यापारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. प्रोप्रायटर RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.